लांब लांबून सहली पण आलत्या. तर सोलापूर जिल्हा, माढा तालुका, तिथून पण एक गाव सांगितलं छोटंसं, माझ्या लक्षात नाही राहिलं ते. तर तिथून पण जवळपास भरपूर सहली आलत्या. तर आपण व्हिडिओमध्ये पोरं पाहिलीच लहान लहान. तर एवढे लांब लांबून येतात आणि आम्ही एक आष्टी तालुका आहे, काही तालुक्यातल्याच लोकांना माहीत नाही की अजून रामेश्वर वॉटरफॉल काय. तर पाठीमागच्या एक व्हिडिओमध्ये आम्ही मच्छिंद्रनाथ वॉटरफॉलला गेलतो, मच्छिंद्रनाथाची समाधीपाशी. तिथं जे भीमफिटर होते आमच्या आष्टी तालुक्यात, ते फर्स्ट टाईम म्हणजे आत्ता 2 दिवसापूर्वी येऊन गेले, त्यांनासुद्धा माहीत नव्हतं. म्हणजे आज 25 वयापर्यंत आमच्या आष्टी तालुक्यातल्या पोरांनासुद्धा माहीत नाही की रामेश्वर वॉटरफॉल कुठे आहे. ते म्हणजे आम्ही फर्स्ट टाईम मी आलतो आणि एवढा भारी वॉटरफॉल आहे आपल्या आष्टी तालुक्यात हे माहीत नाही. म्हणजे विशेष आहे, लोक लांब लांब जिल्ह्यातून येतात आणि आपले लोक आपल्या तालुक्यातून सुद्धा येत नाहीत. आणि काहींना जर रामेश्वर वॉटरफॉल जर माहीत नसेल तालुक्यात तर काय उपयोग नाही आष्टी तालुक्यात राहून. तर इतक्या लांब लांबून लोक येतात. बीडून आलं एक पोरगं, ते म्हणजे मी एकटाच आलो बीडून फक्त वॉटरफॉल बघायला. तर खास आपला रामेश्वर वॉटरफॉल जो आष्टी तालुक्यात म्हणजे बीड जिल्ह्यात जो येतो तो महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आपल्या साईडला म्हणजे मराठवाड्यात सर्वात मोठा वॉटरफॉल आहे. तर नक्की आपला व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपला तालुक्यात आष्टी तालुक्यातला वॉटरफॉल म्हणजे रामेश्वर आणि मी पण आष्टी तालुक्यात आहे, तर माझ्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या तालुक्यातले सगळे व्हिडिओ आपण टाकत असतो. बघा सहल आल्यामुळे सगळे सहलचे पोरं चाललेत. कुठली मुलांना सहल? सोलापूर जिल्हा, तालुका माढा तालुका. अरे लय लांबून आलात. हा चालू आहे. चला पलीकडे साईडने या, चला पलीकडे साईडने या, एका या या साईडने या.
कुठे?
हॅलो.
जसं की इकून मंदिराकडून येतो आपण, आल्याच्या नंतर ह्या इथे एक पाण्याचं ठिकाणी दोन तांबे बांधलेत आणि थोडंसं म्हणजे पाऊसकाळा संपला ना तरी इथं पाणी येत असतं, म्हणून पाणी इथं हौद थोडासा बांधलाय. पाणी प्यायला चांगलं, एकदम खडकातलं पाणी आहे. तर चला ह्या ठिकाणी पाणी प्यायचं आहे कुणाला तहान लागली तर. तर आता तर पाऊसकाळा चालू आहे, पण पाऊसकाळा जरी थोडा कमी झाला तरी मग खाली आलं आणि पाणी नसेल तर पाणी प्यायच्या ठिकाणी. आता आपण चाललो Rameshwar वॉटरफॉल धबधबा त्या साईडला बघायला. तर पूर्ण असा चिखल झाला आहे आणि आत्ता पाऊस बी लय झालेला आहे आणि त्याच्यामुळं पाय फसते आणि चपला पण तुटायची शक्यता आहे. तर बूट घालून आलो असतो तर बरं झालं असतं. मी पण चप्पलच घातली आज. बघा झाडं बी कशी आहेत, वाकडे तिकडे. पाणी एवढं येतंय की झाड सुद्धा वाकलंय. आकर्षी एवढं पाणी आहे. आणि अरे बापरे, तिकून तर नुसता फवाराच आहे पाण्याचा. पुढं धबधब्याच्या पाण्याचा फवाराची आपण बघू, तिथं जाऊ लवकर. एवढा मोठा आवाज येतोय पाण्याचा की बघू. बघा वॉटरफॉल कुठे आहे, फवारे कुठे येतात पाण्याचे. इकडं रिक्स पॅच आहे आणि रिक्समधून एवढं पाणी वाहत आहे. लोक पोरं काय इकडे येते दोरीनी, दोरीच आहे पण हे रिक्स आहे, पलीकडून इकडे यायला वाट नाही, अलीकडच्याच कोपऱ्याने यायला पाहिजे होतं. आपण आलो ते बरोबर आलो. आणि इकडे जर पाहिलं तर पाण्याचं नुसतं बघा कसा फवारा आहे. आणि ह्या दिवसात फिरायची खरीच तीच मजा आहे. थांबा थांबा एक मिनिट, ते थांबा. नाही का आकर्षक काय पाईप आहे ना, फेकावं लागतं. जाम तरी धरा, जाम धरा, जाम धरा, जाम धरा, पकड पकड, जाम धरा. आले बाबा रिक्स मध्ये आलात ना. लय वडीत आहे का? हो, त्यांना काय सांगणार, यायचं का नको? तिकून या मला, इथून जवळ आहे, यायचंय. आयला खतरनाक हा. आयला तुम्ही लय डेअरिंग करता राव, गरज नाही इकून पण. चला काहीतरी नवीन नाव हळूच हळू. ते पाईपचा प्रेशर वाकत आला आला आकर्षण. खरंच रिक्स मध्ये यायला लागलेत. एक पाईपाचा जॉईनच मारायला पाहिजे आहे. मोबाईल आणि ते सगळं भिजायचंच काम आहे भाऊ. हे आले आले खतरनाक, एकच नंबर भाऊ. आणि हे लय दृश्य भारी हो तिकडं. यो लोक फवाराची दिसता भाऊ. तुम्ही लय डेअरिंग करता राव, पण वरीच होतं पाणी तिथं.
फुल वरत आहे पाणी. अंतरच किती तिकून यायला? हा लय कशा लांब येतो काय तिथं दिसते. त्या तिथं पूल आहे, त्या पुलावून ह्या साईडनी जर आलं तर किती एकदम भारी येतात ना सगळे, लेडीज पण येतात. ह्या ठिकाणी कुणी जर प्रयत्न करत असेल यायचा तर येऊ नका. एक पाईप बांधला आणि तो बी तुटलाय आणि दुसरा पाईप इकडे आहे. ते दोन तर व्यक्ती आले इथून, ते असतील थोडा अनुभव त्यांना, पण कुणी काय बाकीचं येऊ नका भाऊ. आपल्यातलं कुणी आलं तर येऊ नका. आपण दुसऱ्याला काय समजून सांगू शकत नाहीत, पण आपल्या माणसाला तर सांगू शकतो. मग एकूण लेडीज लोक येतात ना चलत, ते पुलाच्या साईडने कडा कडा कडाने येतात. इकडं तर आहे रोड यायला. बघा ह्या ठिकाणी किती पोरं आहेत, ह्या ठिकाणी बघा कसं एन्जॉय घेते. इकडं किती लोक आलेत ह्या साईडने पण. झाडाच्या फांटीवर बसलेत, काही पोहत आहेत, काही वाहत आहेत. हे तर एकदम मस्तीच करीत आहेत, पाण्याबरोबर खेळत आहेत. द्वारखंड काय म्हणते त्याला, काय आहे याला काय म्हणतात, कावीळ. काविळ्या दररोज पोहत आहेत. त्याच्या पाठीमागं दोन चार एकामेकाला लटकलेत, काय करतात काय माहिती. एवढे माणसं एन्जॉय घेतात. आणि बघा इथं फोटो काढायचा, फोटोला काही कमी नाही, फोटो सगळेच काढतात, रील. बघा धबधबा त्याचा प्रेशर फवारा सगळा आपला अंगावर येतोय. वरून पावसाळ्यातच आनंद व्यक्त केला पाहिजे आहे. आणि एवढा बी वॉटरफॉल वाहतोय आणि इतका फॉग येतोय त्याचा सगळा, म्हणजे फवारा पाण्याचा तर सगळा कॅमेरावर येतोय बुवा. तर दृश्य आणि आनंद व्यक्त पवायला पाणी. आणि उन्हाळ्याचा दिवस आता कडक ऊन बी पडतंय आणि एवढं पाणी पडतंय, वरून पण लोक बघत आहेत, वॉटरफॉलचा आनंद घेतात. हा दगड लागलाय पडायला. एवढे लोक एन्जॉय घेतात खाली, कोण कोणाच्या अंगावर पाणी हाणतंय, मस्त एन्जॉय. खरंच कॅमेऱ्यात नाही क्लिअर दिसत, पण ऑलरेडी असं बघायला आलं भारी दिसत. मंदिर येणारा रोड, एकच पाऊल पुढं डायरेक्ट खाली.
लोक येतातच सकाळ धरून संध्याकाळपर्यंत, यायचं काय कमी नाही. वॉटरफॉलचा सगळा फॉग इकडे येतोय आणि कॅमेऱ्यावर सगळं पाणी येतंय आपल्या, त्यामुळे तिकडे जास्त मी दाखवत नाही. पण इकडे बघा, एन्जॉय करते, पोहते तेवढ्या पाण्यात. आता कोणा सांगितलं की ह्याच्यात कुणी जाऊ नये, नाहीतर दंड आकारला जाईल, कारण पाऊस जास्त आहे आणि त्याच्यामुळं वॉटरफॉलचं प्रेशर पर पाण्याचं जास्त आहे. मग इथं साईडला फोटो वगैरे बघण्यासाठी काही नाही अडचण आणि आनंद घेतात लोक खूप असा. पण कधी जंगलात ह्या वॉटरफॉलला जर भेट द्यायला आलात तर थोडं जपून या, रोडच्या ह्या साईडने या, या कडानीच या साईडनी, पलीकडून येऊ नका. आता पाणी चालू आहे, पाणी नसल्या पलीकडून अलीकडे येता येतंय, पण आता पाणी आहे तर ह्याच कडाने इकडल्या पुलापासून विचारून या. आणि चला, पाऊस सुरू, काना काना जावं लागलं, लय पाऊस यायला लागला आता. सगळे परतीच्या वाटावर लागले आता पाऊस आल्यामुळे.
माझे भरलं ना.
हो लागन, तुम्ही सोडलं ना, सोडायला नाही पाहिजे. लागन हळूच बाहेर सोडलं तर. सँडल आणि चप्पल तर 100% तुटत येत. चपला नाही, बुटच घालून यायला पाहिजे. आपल्या बी चपलानी सटकत आहे कुठं बी. तर हाय थोडं धरायला आधार, पण ती कुंकडं पिळत आहे झाडा, पायात बी गुतत आहे. झाडं असे वाळलेत, मोडलेत. डेंजरस रोड झालाय, खतरनाक आहे. पुढे चाललेत लोक. चला आपण ते गुतत आहे काय? पडायचंच काम आहे. ते पोरं उतरलेत, काय करतात काय माहित, बॅग फोटो काढायचे तर काय, प्रेशर तर लई आहे पाण्याला. Rameshwar waterfall. जी हा रामेश्वर वॉटरफॉलचा दुसरा म्हणजे मंदिरापाशी आलं की दोन रोड आहेत जायला, एक पलीकडून येतो आणि एक अलीकडं. तर वरून जी पाणी साचलंय ते अख्खं इथं आलं, पूर्ण ही काठाडी तुटली पाण्याने अक्षरशः. आणि पाण्याने इतकं पाण्याने तुटली म्हणजे किती प्रेशर. तर ही बघायला जर गेलं तर हे रोड आहे, ही अशी काठाडी आहे, पूर्ण तुटली. खाली बघायला गेलं तर बघा सगळी काठाडी तुटून थेट नदीला, नदीतच म्हणजे इथं डगफुटी झाली एवढी झाली. तर पाण्याचं प्रेशर इथं पाऊस जर जास्त झाला एक खट्या तर डगफुटी पण होती. तर कधी आलं तर जरा जपून या. हे रामेश्वर वॉटरफॉलची नदी खाली जाती जामखेड तालुक्यात. तर हे आहे पाटोदा तालुक्यात आणि इथं आहे जामखेड असे ह्या डोंगराच्या पलीकडे आहे जामखेड तालुका, ह्या साईडला आष्टी तालुका. आणि ह्या डोंगराच्या वरती जर बघायला गेली इकडे वॉटरफॉल आहे, हिकडली साईड जर धरली तर ह्यो पाटोदा तालुका. पाटोदा आणि आष्टी तालुका हा बीड जिल्ह्यात येतो आणि हा इकडला जो भाग आहे तो नगर जिल्ह्यात येतो. बघा दृश्य किती भारी आहे. हे दुसरा वॉटरफॉल, खाली नदी. तर ही नदी वाहत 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 कुठं जामखेड तालुक्यात चालली. बघा ना किती मस्त व्ह्यू आहे. आणि पाठीमागून आता पुन्हा या रोडने थोडे कमी लोक येतात, पण येतात काही ना काही येतातच. कारण जर आपल्याला वॉटरफॉल वरून बघायचं असेल तर ह्या ह्या रोडने आलं तर थोडासा चढाई कमी आहे. आणि रामेश्वर वॉटरफॉलची धार जिथे वरून पडते, रोड संपल्या संपल्या तिथे एक थोडी टेकडी आणि तो पॉईंट आहे. तर इथं मंदिर बी आहे ह्या साईडला, ह्या साईडला रामेश्वर वॉटरफॉल बी आहे. आणि पाठीमागं जर बघायला गेलं तिकडं नदी बी चाललेली आहे जामखेड तालुक्यात. आणि इकडं 2 नंबरचा पाठीमागं वॉटरफॉल बी आहे. तर मस्त असं आहे व्ह्यू. चला तर आपण पुन्हा ह्या पॉईंटवरून चाललोत रोडकडे आपल्या. काही लोक चाललेत रोडनी. रामेश्वर वॉटरफॉल आहे ना तो 100% बघायला यायला पाहिजे. आणि शक्यतो असा वॉटरफॉल आहे की सगळीकडून बघता येतं. रामेश्वर वॉटरफॉलच्या जवळ जाऊन बी बघता येतं खालून, पुन्हा वरच्या साईडने बी बघता येतं जिथून पाणी पडते तिथून. खाण्याची सोय आहे आणि जाण्याला एकदम रिक्स नाही, काही नाही काही नाही. एवढा मस्त आणि दृश्य आणि बघण्याच्या लायक एवढा एक नंबर आहे की बीड जिल्ह्यामध्ये एक नंबर आहे. तर मला वाटतं महाराष्ट्रात कितवा नंबर असेल माहीत नाही, पण मराठवाड्यात तर एक नंबरच आहे. एक नंबरचा वॉटरफॉल जर असेल ना बघण्यालायक उंच आणि पाण्याचा प्रेशर आणि हे, तर मराठवाड्यात एक नंबर वॉटरफॉल रामेश्वर वॉटरफॉल आहे. हे इथून चांगला बघायचा एक पॉईंट आहे. लोक तर येतातच वॉटरफॉल बघायला. तर दृश्य भारी आहे. या ठिकाणी तर पायऱ्या आहेत. ऊन लय पडलंय कडक.
मुली काठावर गेल्यात, माणूस पण एक बसला कोणतरी व्यक्ती एकदम काठावर येतो. लोक वॉटरफॉल बघायला एकदम काठ्या जातात, फक्त बस 2च फुटाचं अंतर आहे. चला इकडूनच चाललेत लोक तिकडं. हाणामाऱ्या खेळतात का पोरं इथं? नका हाणामाऱ्या खेळू काठाला, काठाना सीने बघायचं का किती काठाला जातात पोरं. लांबून थोडे सेफ्टी पाहिजे, पाय बी घसरला तर डायरेक्ट खाली. भारी ओरडतात पोरं. आपलं अंतर म्हणजे एक पाऊल आणि एक पाऊल पुढं म्हणजे मौत का कुवा. डेंजरस आहे, खतरनाकच आहे. आणि त्या झाडाच्या खाली जर बघायला गेलं तर बघा किती भारी दृश्य आहे. बघा कसे माणसं एन्जॉय करतात, वॉटरफॉलचा आनंद घेतात. त्याच्यामुळं एकदा तरी या वॉटरफॉल बघायला. आणि त्या साईडला कुणी जात नाही, इकडं तर मोठं प्रेशर आहे. तर हे आपला ब्रिज आहे, पाण्याच्या पलीकडे जायला वाट नाही, पण हे ब्रिज असल्यामुळे जाऊ शकतो पलीकडं आणि जाऊ आपण.
आगे पीछे फोटो माय काढते.